राम मंडळी, मी प्रदीप देसले म्हणजे तुमना भैया, शिवसेनाना प्रवक्ता. येणारा वीस तारीखले आपल्याकडे मतदान शे. भडगाव पाचोरा मतदारसंघना उमेदवार किशोर आप्पा पाटील या उभा शेतस. ते तिसऱ्यांदा उभा शेतस, कारण की मांगला दहा वरीसपासून तेसनी या भडगाव पाचोरा मतदारसंघमा जो विकास करा तेनीच आई तेसना उमेदवारीना बद्दल पावती शे. म्हणी सर्व माय बहीणले, सर्व शेतकरी बंधूसले, मना तरुण भाऊसले, सर्वासले एक हात जोडून प्रार्थना शे, विनंती शे की गेल्या अडीच वर्षना काळमा किशोर आप्पा पाटीलनी जवळपास तीन हजार कोटीना विकास निधी या मतदारसंघासाठी खेची आणा. या गिरणा नदीवर आजपर्यंत फक्त सावदाना पूल आणि न्यू इंग्लिश स्कूल जोडला भडगावना पूल या दोनच पुले होतात, पण आज जवळपास पाच पूल आपला या किशोर आप्पांना माध्यमातून होणार. आणि यासोबतच किशोर आप्पा पाटीलनी जलसंधारांना भरपूर कामे करात. आज त्या छोटा छोटा बंधारासना माध्यमातून मना शेतकरी बांधवसन्या ज्या ज्या हिरी शेतीस यसना एक चांगला प्रकारे पर्क्युलेशन होईसन आज आम्ही तटे चांगला प्रकारे बागायत करायला लाग जायचे. हाई देखा मित्रोसोन, हाई गावकी बावकीनं राजकारण नाही, हाई विधानसभाना राजकारण छे. आणि विधानसभाना राजकारणमुळे आपण तठे निवडी देणारा प्रतिनिधी हाव तत्पर असायला पाहिजे. हाव प्रतिनिधी तुमना पक्ष कोणता बी राहो, पण तुमन्या प्रामाणिकपणे शेतकरीसना, कष्टकरीसना, महिलासन्या, भगिनीसना, सर्वांसना समस्या मांडणारा असायला पाहिजे. म्हणून पीक विमाना माध्यमातून किशोर आप्पा पाटीलने दोन्ही तालुकासले आपले पीक विमा भेटाडी दिना. राज्य सरकारना माध्यमातून जवळपास आपला या जळगाव जिल्ह्यासाठी हजारो कोटी रुपयांना निधी उना. त्यांनासोबत भडगाव पाचोराले साधारणपणे शंभर कोटीना निधी आणि आपला पाचोरा तालुकाले सुद्धा तेवढाच प्रकारना निधी आपला या दोन्ही तालुकासले भेटणं आई खूप आनंदनी गोष्ट छे. आणि मनीसन मनी तुमले सर्वांसले विनंती छे, शेतकरी बंधुसोन, आजपर्यंत एक रुपयामा पीक विमा येना अगोदर आपले कोणीच दिना नाही, पण हाऊ दिना आपला एकनाथराव शिंदे साहेबनी. आणि त्यांनासोबत जा मांगला महाविकास सरकार आघाडीना कालखंडमा ज्या पद्धतमा त्या लोकेसनी अवैध वसुली, म्हणजे जसं अशी बोलाना टाइम इजायल होता, अशा बोलाना टाइम इजायल होता की गोरा इंग्रज घ्यात आणि या महाविकास आघाडीवाला काय इंग्रज होणार का काय बुवा, अशी परिस्थिती आपलामा होती. पण आपलाकडून अवैधपणे या लोके लाईट बिलनी वसुली करेत आणि त्यामुळे मना शेतकरीवरती भार पडे. ऐन टाइमना आमना जर का वीजनं कनेक्शन कापाई जाय तर घरमा येणारा दोन दाना या सुद्धा मना शेतकरी बापना घरमा ये नाहीत. मनीसन हाऊ आपला एकनाथराव शिंदे साहेबनी विचार करा, यासाठी किशोर आप्पा पाटील साहेबने सुद्धा वारंवार पाठपुरावा करा. आणि साडेसात हॉर्स पर्यंतनी जी मोटर शे हाई मोटरले कुठलाही प्रकारे एक रुपया सुद्धा बिल येणार नाही, इथलं चांगलं नियोजन या आपला राज्य सरकारने करेल शे. आणि येणारा पुढला टाइम मा जवळपास तीस टक्का तुमना घरमा येणाऱ्या जे वीज बिल शे येनामा माफी करता येई का किंवा करणार शेत असा एक सकारात्मक धोरण चालू शे. आणि म्हणा तरुण बांधवसले सुद्धा येणारा काळामा बेरोजगारी अशी या मतदारसंघामा एम I D C येणार शे आणि M I D C L नंतर पुन्हा मुंबई जावानी नक्कीच गरज पडणार नाही. शंभर कोटींनी सुतगिरणी या आपला पाचोरामा येणार शे आणि आपला हजार तरुण पोरेसले किमान या माध्यमातून रोजगार भेटणार शे. आणि म्हणून किशोर आप्पा पाटील यसनी हाई जी भूमिका शे की सर्वांसले एकत्रित लेवानं, जात पात धर्म पंथ काही न मानता विकास हाईच आपली जात शे आणि या माध्यमातून चालीसन किशोर आप्पा पाटील हा सर्वांसले सोबत लिसन चाली राहणार. लाडकी बहीण योजनांना माध्यमातून जवळपास या भडगाव पाचोरा मतदारसंघ आपण साधारणपणे नव्वद हजार आसपास फॉर्म सर्वांना भरी लिनात आणि या फॉर्म भरासोबतच त्या प्रत्येक लाडका बहीणना खातामा आपण पंधराशे रुपया टाकानं काम कर, राज्य सरकारने पंधराशे रुपया टाकानं काम कर. आणि यांना या पंधराशे रुपया टाकेल नंतर विरोधक तोय चावळे तोय म्हणेत, अरे मग तुम्ही काय पंधराशे रुपयाने भीक दि राहणार का? आणि याच आपला विरोधके ज्या महाविकास आघाडीना लोकेश शेत या काँग्रेसवाला शेत मशालवाला शेत या नागपूरना खंडपीठमा गयात आपला विरोधमा ग्यात अनिल वडपल्लीवार नावना जो तेसना काँग्रेसना माणूस शे त्यांनी आपला लाडका बहिणीसना विरोधमा याचिका टाकी आणि आई लाडकी बहीण योजना कशी बनवी येण्यासाठी या लोकेशने प्रयत्न करात. आणि म्हणून मनी तुमले बटासले विनंती शे या पंधराशे रुपयात जरी बहिणी सोन कमी असणार पण यांना आपले एकवीसशे रुपया करणार शेतस आणि एकवीसशे रुपया करासाठी या मतदारसंघ आपले किशोरआप्पा पाटील हे आमदार करांचे, राज्यना मुख्यमंत्रीपदी पुन्हा तुम्हाला सर्वांना लाडका भाऊ एकनाथराव शिंदे साहेबले करांचे. पण हाई करताना तुमले माले प्रत्येकले याद ठेवणी पडी की ज्या सावत्र भाऊ तुमना विरोधमा कोठे जायला होतात, कोर्टामा जायला होतात, या लोकेशनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना बंद पाडाना प्रयत्न करा. या लोकेशनी तुमले जे एसटी मा पन्नास टक्काना आरक्षण भेटस या महाविकास आघाडीना लोकेशनी ते बंद करासाठी कुटील कट कारस्थान कराना कामे करात. आणि म्हणून तुम्ही मनी तुमले सर्वांसले हात जोडीसन विनंती शे. मना पाचोरा भडगाव मतदार संघना सर्व माता बहिणी मना भाऊ मना सर्व जवळना जीवलग या नक्कीच विचारी लोकेश येतच, या कुठलाही आमिषले बळी पडावनीत काही पडावनीत आणि विकासना पाठीशी खरा अर्थातून राहतील. कारण किशोरआप्पा पाटीलनी वारकरीसाठी काम करेल छे, किशोरआप्पा पाटीलनी शेतकरीसाठी काम करेल छे, किशोरआप्पा पाटीलनी महिला सन्मान काम करेल छे, किशोरआप्पा पाटीलनी शोषित वंचित शेवटला झोपडीमा राहणारा मना भाऊपर्यंत सर्व योजना पोचाडाना काम करेल छे. आणि म्हणीसन कुठलाही आमिषले कुठलाही अफवाले बळी न पडता तुम्ही सर्वांनी या पाचोरा भडगाव मतदारसंघमा पुन्हा एकदा जर विकासनं वारं फिरावानं अशी तर मनी तुमले सर्वांसले परत एकदा विनंती शे, आपण या मतदारसंघमा एक इतिहास घडावा. एक चांगला माणूस जो तुमले माले त्यांना सर त्यांना दरवाजा सर्वांसाठी उघडा शेत, असा एक चांगला माणूस त्यांना घरमा तुम्ही जाईसन जीवू शकतस, तुम्ही खाऊ शकतस, गप्पा मारू शकतस. एक असा सामान्य आपला घरमा आपला पोरगा आज अनेक वर्षांना तपस्यानंतर या मतदारसंघमा दहा वर्ष आमदार जाया आणि पुढे सुद्धा कदाचित आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबनी सांगेल छे, जर तुम्ही दोन डाव संधी दिनी आणि जर का किशोर आप्पाले तिसरा डाव संधी दिनी तर नक्कीच आम्ही त्यासना चांगला विचार करसूच. नक्कीच अहो कदाचित मला असं वाटत की हाऊ लाल दिवाना आप्पाले संकेत छे. आपण जर नुसतं कोणले गमाडानं म्हण तर आपण फक्त आमदार गमाडाव नाही तर आपण मंत्री गमाडसूत. आणि विरोधक आपल्या सांगतस की परिवर्तन करांचे, परिवर्तन करांचे. हा आमले बी परिवर्तन करांचे, पण आमले किशोरआप्पा पाटीलले आमदार न ठेवता किशोर आप्पा पाटीलले मंत्री करांचे आणि हाईच आमले परिवर्तन करायचे. भडगाव पाचोरा मतदारसंघना सर्व ताईमाई अक्का विचार करा पक्का आणि येणारा वीस तारीखले धनुष्य बाणना समोर बटन दाबीसन मारा तुमना हातना शिक्का अशी सर्वांसले विनंती करत एक नंबरना बटन एक नंबरना खाले देखानं नाही ताट मानतून जावानं वरून देखानं एक नंबरना बटन दाबानं धनुष्यबाण एवढी सर्वांसले विनंती करत आणि किशोर आप्पा पाटील यसले प्रचंड मतस्तून विजय करा. पुन्हा एकदा नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिराणी माय.